नमस्कार मित्रांनो, मी संतोष सोनोने मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कन्व्हर्जन राऊंडसाठी महानगरपालिकेतील माध्यमनिहाय किती पदे रिक्त आहेत याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, महानगरपालिकेमधील कन्व्हर्ट राऊंडसाठी रिक्त पदे. बघा, पहिली महानगरपालिका आहे चंद्रपूर. चंद्रपूर महानगरपालिका येथे तीन पदे रिक्त आहेत आणि ही तीन पदे इंग्लिश माध्यमासाठी रिक्त असून जनरल प्रवर्गासाठी आहेत. महानगरपालिका नाशिक. नाशिक येथे मराठी माध्यमाची सात पदे रिक्त आहेत, उर्दू माध्यमाची सोळा पदे रिक्त आहेत. नवी मुंबई महानगरपालिका येथे हिंदी माध्यमाची सात पदे रिक्त आहेत, मराठी माध्यमाची एकोणीस पदे रिक्त आहेत, तर उर्दू उर्दू माध्यमाची दोन पदे रिक्त आहेत. पुढील महानगरपालिका आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिका. बघा, येथे मराठी माध्यमाची तीन पदे रिक्त आहेत, तमिळ माध्यमाची चार पदे रिक्त आहेत, तर उर्दू माध्यमासाठी सात पदे रिक्त आहेत. पुढील महानगरपालिका आहे ठाणे. ठाणे महानगरपालिका येथे मराठी माध्यमासाठी छत्तीस पदे रिक्त आहेत, हिंदी माध्यमाची पाच पदे रिक्त आहेत, तर उर्दू माध्यमाची बावीस पदे रिक्त आहेत. पुढील महानगरपालिका आहे भिवंडी. भिवंडी महानगरपालिका येथे मराठी माध्यमाची पाच पदे रिक्त आहेत, तर उर्दू माध्यमाची चौदा पदे रिक्त आहेत. मित्रांनो, काल आपण जिल्हा परिषद निहाय कन्व्हर्जन राऊंडसाठी रिक्त पद पदे किती आहेत याविषयी माहिती पाहिलेली आहे. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो तुम्ही पाहून घ्या. बघा, पुढील महानगरपालिका आहे मीरा भाईंदर. मीरा भाईंदर महानगरपालिका येथे मराठी माध्यमाची नऊ पदे रिक्त आहेत, हिंदी माध्यमाची दोन पदे रिक्त आहेत, तर उर्दू माध्यमाची आठ पदे रिक्त आहेत. पुढील महानगरपालिका आहे मुंबई सबर्बन. बघा मित्रांनो, मुंबई सबर्बन महानगरपालिकेमध्ये कन्व्हर्जन राऊंडसाठी महानगरपालिकांमध्ये सर्वात जास्त पदे आहेत. तर बघा, मुंबई सबर्बन महानगरपालिका येथे इंग्लिश माध्यमाची जवळपास दोनशे एक्कावन्न पदे रिक्त आहेत, हिंदी माध्यमाची अठ्ठ्याऐंशी पदे रिक्त आहेत, मराठी माध्यमाची त्र्याहत्तर पदे रिक्त आहेत, तर उर्दू माध्यमाची एकशे बत्तीस पदे ही उर्दू माध्यमासाठी रिक्त आहेत. पुणे महानगरपालिका येथे मराठी माध्यमाची एक्क्याण्णव पदे रिक्त आहेत, इंग्लिश माध्यमाची अठ्ठावन्न पदे रिक्त आहेत, उर्दू माध्यमाची एकोणतीस पदे रिक्त आहेत. तसेच पुणे महानगरपालिका येथे सेकंडरी मराठी माध्यमासाठी एक पद रिक्त आहे आणि सेकंडरीसाठी उर्दू माध्यमाचं दोन पदे रिक्त आहेत.
पुढील महानगरपालिका आहे मित्रांनो जळगाव. जळगाव महानगरपालिका येथे नऊ पदे रिक्त असून ही उर्दू माध्यमासाठी आहेत. त्यानंतरची महानगरपालिका आहे नांदेड. नांदेड महानगरपालिका येथे एक पद उर्दू माध्यमाचं रिक्त आहे. पुढील महानगरपालिका आहे मालेगाव. मालेगाव महानगरपालिका येथे एकशे एकोणीस पदे ही उर्दू माध्यमासाठी रिक्त आहेत. म्हणजेच पहा, महानगरपालिका जळगाव, नांदेड आणि मालेगाव येथे उर्दू माध्यमासाठी पदे रिक्त आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिका येथे एकूण सोळा पदे रिक्त आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिका येथे सोळा पदे रिक्त असून ही सोळा पदे नऊ ते दहा या वर्गाची आहेत आणि या सोळा पदांपैकी अकरा पदे ही इंग्लिश सब्जेक्टसाठी आहेत. अकरा पदे कोणासाठी आहेत? इंग्लिश सब्जेक्टसाठी आहेत. तर पाच पदे ही हिंदी सब्जेक्टसाठी आहेत. पाच पदे ही हिंदी सब्जेक्टसाठी आहेत. पुढील महानगरपालिका आहे सोलापूर. सोलापूर महानगरपालिका येथे कन्नड माध्यमचं एक पद रिक्त आहे, उर्दू माध्यमाची पाच पदे रिक्त आहेत. महानगरपालिका कोल्हापूर. कोल्हापूर येथे सात पदे ही मराठी माध्यमाची रिक्त आहेत, दोन पदे ही उर्दू माध्यमाची रिक्त आहेत. त्यानंतरचे महानगरपालिका आहे सांगली मिरज कुपवाड येथे मराठी माध्यमासाठी बारा पदे रिक्त आहेत, तर उर्दू माध्यमाची दोन पदे रिक्त आहेत. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये कन्व्हर्जन राऊंडसाठी महानगरपालिकांमधील रिक्त पदे किती आहेत याविषयी माहिती पाहिलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक वेळ लाईक अवश्य करा आणि तुमच्या मनामध्ये काही शंका असतील किंवा प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.